राज्यातील अनेक जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे अनेक ठिकाणी शेती पिकांचं आणि घरांचं मोठं नुकसान झालंय. अशामध्ये आता हवामान खात्यानं राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आज आणि उद्याचा दिवस खूपच महत्त्वाचा असणार आहे. अशामध्ये नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. मुंबई हवामान खात्यानं आज आणि उद्याच्या हवामानाचा अंदाज वर्तवलाय. त्यानुसार दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर उत्तर कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर बुधवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, कोकण, उत्तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. तर बुधवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, बीड, धाराशिव आणि जालना या जिल्ह्यातल्या तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट, ढगांच्या गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. तर नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट, मेघगर्जना, गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.